दिल्लीत आज भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक. अमित शहा आणि जेपी नड्डांच्या उपस्थितीत होणार खलबतं. भाजप उमेदवारांची तिसरी यादी आज जाहीर होण्याची शक्यता. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज दिल्ली दरबारी सुटण्याची शक्यता. फडणवीस आणि अमित शहांची बैठक. शिंदे आणि अजितदादांनाही दिल्लीत बोलवण्याची शक्यता. शिंदेंच्या सेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा आज अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. घड्याळ चिन्हावर लढणार निवडणूक. शिरूरमधून अमोल कोल्हेंविरोधात शिवाजीराव आढळराव लढत निश्चित. साताऱ्याच्या उमेदवारीसाठी उदयनराजे 3 दिवस दिल्लीत तळ ठोकून आज अमित शहा आणि राजेंच्या भेटीची शक्यता. साताऱ्याचा तिढा सुटणार का याकडे सर्वांचंच लक्ष. मनोज जरांगेंनी जालन्यातून लोकसभा लढवावी. 70% मतं घेऊन विरोधी उमेदवाराला हरवावं, प्रकाश आंबेडकरांचं आवाहन. तर जरांगेंना पाठिंबा देण्याबाबतही वक्तव्य. 20 वर्षांपासून फरार असलेला गँगस्टर प्रसाद पुजारी अखेर मुंबई गुन्हे शाखेच्या ताब्यात. पुजारीला चीनमधून मुंबईत आणलं. पुजारी विरोधात खून आणि खंडणीचे अनेक गुन्हे दाखल. रशियाच्या मॉस्कोमधील मॉलमध्ये लाईव्ह कॉन्सर्ट दरम्यान दहशतवाद्यांचा बेछूट गोळीबार. 62 नागरिकांचा मृत्यू, 150हून अधिक जण जखमी. आयसिसनं स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी.